देवी आईच्या कृपेने बहरणार Teja Vaidehiचं नातं, वाढणार दोघांमध्ये प्रेम. तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे घटस्थापनेच्या दिवशी तेजा जोरात वाजत गाजत देवी आईचं आगमन करतो, त्यामध्ये वैदेही सुद्धा सामील होते. सगळे नाचत असतात, तेजा सुद्धा देवी आईचा गजर करतो आणि त्यानंतर मात्र वैदेही सुद्धा या उत्सवात सामील होते आणि तिच्या हातात असलेला गुलाल ती देवी आईवर उधळते. पण नेमकं तो गुलाल जाऊन तेजाच्या डोळ्यात पडतो आणि तेजाला या सगळ्याचा खूप त्रास होतो. तेजाचे मित्र भडकतात आणि रागाने सगळ्यांना विचारतात की गुलाल नेमका कोणी उधळला. हे बघून वैदेही सुद्धा हैराण आहे, ती सुद्धा घाबरलेली आहे तेजाला त्रास होताना बघून. पण तेजा मात्र या सगळ्यात सुद्धा आधार म्हणून फक्त वैदेहीला शोधतो. एकीकडे देवी आईचं आगमन झालेलं आहे तर दुसरीकडे तेजा मात्र आता गुलाल डोळ्यात गेल्याने वैदेहीच्या मिठीत येऊन थांबलेला आहे आणि वैदेही सुद्धा त्याची काळजी करताना दिसते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही देवी आई तिची कृपा तेजा आणि वैदेहीचं नातं नव्याने फुलवणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. हा ट्रॅक तुम्हाला किती आवडतो, ही जोडी तुम्हाला किती आवडते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.